मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलंय. स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या, पहिल्या महिला शिक्षिका, प्रतिभासंपन्न कवयित्री, समाजसुधारणेसाठी संपूर्ण आयुष्य वेचलेल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीदिनी कोटी कोटी वंदन, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी नमन केलंय. अनेक अडचणींवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त शतशत प्रणाम, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी आदरांजली वाहिली आहे. तर स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून महिलांना आकाश मोकळं करून दिलं आणि स्त्री वर्गात साक्षरतेची ज्योत प्रज्वलित केली, तसंच प्लेग पीडितांच्या सेवेत स्वतःला वाहून घेतलं, असं म्हणत सावित्रीबाई यांना उपमुख्यमंत्र्यांनी अभिवादन केलं आहे. पुणे.